महाराज की, श्री गुरु मोतीराम महाराज की जय।
अवधूत चिंतन श्री
श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय।
पार्वतीपते
शिव हर हर महादेव। श्री गणेशाय नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री सरस्वती नमः। तुझ भाग्य कपिनंदना सभाय वेचिले श्रीराम भजना, रामे विनले नसी आला प्रेमा गहना आरामी।
नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराजा दंडवत, गौरीपुत्र गजानन कौसल्यापुत्र रघुनंदन यांच्या चरणी वंदन करून कथेला प्रारंभ. या ठिकाणी असे असणारे हनुमंतराय भरताला राम समजून असणारे बोलू लागले आणि त्या ठिकाणी असे असणारा भरत लोटांगण असणारा घातला आणि स्वतःचा परिचय भरत असणारा हनुमंतरायाला देऊ लागला. मी एक अभागी आहे, एक मी दीन आहे, कारण तू असणारे प्रभू रामचंद्राची सेवा केली, तू रामाचा सखा भक्त आहेस, अखंड तुझ्या मुखामध्ये असणारं राम नाम आहे आणि मी एक दीन अशा प्रकारचा अभागी आहे असा भरत या ठिकाणी बोलत आहे.
सर्वेंद्राच्या ठाये राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नसी काही, म्हणून पाही विनवित।
आणि असणारे कारण तू रामाची सेवा करणारा आहेस, रात्रंदिवस असणारे तू रामाची सेवा केली म्हणून असणारा भरत हनुमंतरायाला त्या ठिकाणी असणारा लोटांगण घालून विनवणी करू लागले.
आज चौदा वर्षा पाठी, आज चौदा वर्षा पाठी कपी तुझ्या वाकुटी, ऐकली श्रीरामाची गोष्टी तेने पोटी अवस्था।
आणि असणाऱ्या हनुमंत या ठिकाणी असा असणारा चौदा वर्षाचा काळ गेला आणि चौदा वर्षाच्या काळानंतर असणारा राम नाम हे तुझ्या मुखातून माझ्या कानावर पडलं म्हणून मला असणारा आनंद या ठिकाणी असणारा वाटत आहे.
ऐकावया श्रीराम कथा अंतरी अनिवार अवस्था, भोक्तोत्तमास कपिनाथा उदासता नसावी।
आणि असणारे कारण असणारे हनुमंता मला रामकथा आवड काय ऐकण्यामध्ये असा असणारा खूप आनंद आहे. मला असणारी रामकथा असणारी तुझ्या मुखातून ऐका वाटत आहे, माझी असणारी खूप इच्छा आहे, प्रेम असणारं माझं आहे आणि असणारा तू मला रामाबद्दल काहीतरी असणारं सांग अशी भरत या ठिकाणी बोलत आहे.
अहर्निशी हेची चिंतित जो कोणी सांगेल रामचरिता आज तू भेटलासी येथ, तरी साध्यत मज सांग.
आणि चौदा वर्षाच्या काळामध्ये असा असणारा आहार निशी म्हणजे असणारे रात्र आणि दिवस मी सारखा असा असणारा काय कशाची वाट पाहत आहे की असणारा कोणीतरी येईल आणि असणारा मला रामाबद्दल कोणी असणार सांगल, रामाचं चरित्र सांगल, रामाचं असणारं भजन या ठिकाणी कोणाच्या मुखातून मी ऐकलं असा मी सारखी वाट अशा प्रकारे असा असणारा पाहत आहे.
पुन्हा कोणी जासी येता तरी मज होईल प्राणांत, तुझ कोपेल रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणून.
आणि असणारे हनुमंता तू माझी उपेक्षा करू नको असणारा, तू मला असणारे या ठिकाणी मला सोडून असणारा जाऊ नको, कारण मला असणारा रामाबद्दल या असणार काहीतरी भजन तुझ्या मुखातून ऐकायचं आहे. आणि असा जर तू मला असणारी उपेक्षा करून जर रामचंद्राकडे गेलास तर रामाला सुद्धा असणारा राग येईल. तू भरताची उपेक्षा करून आलास म्हणून राम तुझ्यावर असणारा रागावेल असे भरत या ठिकाणी बोलू लागलेले आहे.
तिकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटी शिनशील विश्व ही बोल तुझ लाविल.
आणि असणारे काय होईल असणार तिकडे गेल्याच्या नंतर असणारे राम तुझ्यावर असणारे रागावतील, भरताला तू असणार समाधान का करून आला नाहीस आणि म्हणून इकडं माझी असणारी उपेक्षा होईल, मी बी नाराज होईल आणि असणारे रामचंद्रही नाराज होईल. म्हणून असणारे हनुमंता तुम्ही मला असणारे नाराज करू नका, माझ्या विनंतीला मान द्या आणि तुमच्या मुखामधून असणारी मला रामकथा सेवन करण्याचा असणारी संधी द्या.
सदृढ मणी विवंचुन मज द्यावे समाधान, ऐकून या कपिनंदन लोटांगण घालीत.
आणि ही भरताची असणारी विनंती, भरताची अशी असणारी तळमळ, कै मी उद्धार पावेन, कै कृपा करीन नारायण, अशा प्रकारे असा असणारा हे सर्व भरताचं प्रेम पाहून हनुमंतरायानं असणारा भरतजीला लोटांगण घातलेला आहे.
मज सांगता व्रतांत विलंब लागो पायेत, उदयताची भास्वत होईल घात सौमित्रा.
आणि असणारे हनुमंतराय विचार करू राहिले, कारण असणारा आता वेळ कमी आला आहे आणि त्या ठिकाणी प्रवास जास्त करायचा आहे, म्हणून असा असणारा इथं जरा वेळ लागला तर असणारा दिवस निघल आणि सूर्य जर निघाला तर त्या ठिकाणी असणारा पूर्ण कार्य आपलं काय होईल असणार नाश होईल, कार्य आपल्या सिद्धीला जाणार नाही, लक्ष्मण असणारा उठणार नाही, वेळेमध्ये त्या ठिकाणी असणारा आपल्याला पोहोचायचं आहे, अशा प्रकारे हनुमंतराय बोलतात.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडतान विकिरण, सुमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने तसे.
आणि असणारी कारण ती त्या ठिकाणी अशी असणारी ब्रह्मशक्ती आहे आणि ब्रह्मशक्ती लक्ष्मणाला लागलेली आहे आणि त्या ब्रह्मशक्तीच्या घावावर जर असणारा सूर्याचं किरण पडलं तर लक्ष्मणाचा असणारा प्राण जाईल, सर्व अनर्थ होईल, म्हणून मला असणाऱ्या वेळेच्या आत पोहोचायचं आहे अशा प्रकारे मारुतीराय बोलू लागले.
जरी प्रीते सौमित्रासी श्रीरामा ते पाहू इच्छिसी, तरी होऊ नको मजसी औषधीसी नेऊ दे.
आणि असणाऱ्या भरता, खरंच जर तुला असं असणारं लक्ष्मणाचं प्रेम असेल, लक्ष्मणाबद्दल असणारी काय कळवळ अंतःकरणामध्ये असेल तर मला या ठिकाणी असणारा तू गमू नको, टाइमपास असणारा माझा करू नको, मला असणारं जलद गतीनं जायचं आहे असे हनुमंतराय या ठिकाणी बोलत आहे.
तुझ माझे लोटांगणा शीघ्र द्यावे आज्ञापना, विलंब होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडील.
आणि असणारा हात जोडून माझी असणारी विनंती, मी असणारं लोटांगण तुझ्या पुढे असणारं घालतो, मला तुम्ही असणारा अडथळा आणू नका, विलंब करू नका आणि मला लवकर निघायचे असणारे या ठिकाणी मारुती आहे.
ऐकता कपीची मात भरत क्रोधे कृतांत उदय येता भास्वत, करीन घात तयाचा.
आणि असणारे या ठिकाणी सर्व हनुमंताचं बोलणं ऐकून भरत या ठिकाणी बोलू लागले आणि भरताने सांगितलं असणार, कारण जर या ठिकाणी असणारा सूर्य उदय जर झाला तर मी काय करील, असणारे शिक्षा करील. कारण भरत असणारे सुद्धा राज ऋषी होते, कारण ऋषीमध्ये तीन प्रकार असणारे, ब्रह्म ऋषी, देव ऋषी आणि असणारे राज ऋषी. मग भरताने सांगितलं जर सूर्य जर असणारा निघाला तर सूर्याला शिक्षा करीन, अशा प्रकारे भरत या ठिकाणी बोलत आहे.
वाहतो श्रीरामाख्यान वृत्तांत न सांगता संपूर्ण, तात्काळ माझा जाईल प्राण अर्धक्षण न लागता.
आणि रामचंद्राची शपथ घेऊन असणारा सांगतो हनुमंता, तू मला जर सर्व वृत्तांत जर नाही सांगितला सविस्तर असणारा माझा प्राण या ठिकाणी असणारा जाईल, म्हणून मला सर्व असं असणारा तुम्ही या ठिकाणी सांगा अशी भरत या ठिकाणी बोलता.
एका वाचो जातो सिंह दुजिया ते लिवे मारिसी, इतुकेनी सुख नव्हे श्रीरामासी, कपी जाणसी ते करी.
आणि असणारे हनुमंता, कारण तू एकाला वाचविण्यासाठी एवढी तळमळ असणारा प्रयत्न करतोस, पण तिकडे लक्ष्मणाला तू जर असणारा वाचविण्याचा एवढा प्रयत्न करतोस तर माझा इकडे असणारा प्राण जाईल. राम काही कथा असणारा मला न सांगता जर गेला तर मी इकडे प्राण सोडील, मग काय होईल म्हणले असणारा एकाला वाचवायचा असेल तर असणारा दुसऱ्याचा प्राण जाईल, म्हणून माझं समाधान कर अशी विनंती भरत हनुमंतरायाला करीत आहे.
माझा प्राण जाईल येता शत्रुघ्न तात्काळ करील घात, तिघे माता त्वरित प्राणघात करतील.
आणि असणारा इथं जर तू मला त्या ठिकाणी उपेक्षा करून जर असणारा गेलास तर काय होईल असणार, माझा प्राण जाईल. आणि माझा प्राण जर गेला तर असणारा काय होईल, शत्रुघ्न सुद्धा असणारा प्राण त्याग करील. आणि शत्रुघ्नाचा जर प्राण गेला तर तिन्ही माता असणारा काय करतील, प्राण सोडतील. मग अजून भरत या ठिकाणी काय म्हणतो,
ऐकून युद्ध कथा कांत होईल गा समजता, साध्यंत वृत्तांत न सांगता करशील घाता सर्वांच्या.
आणि असं जर असणारा झालं तर सर्व असणारा अयोध्येमध्ये आकांत होईल, सर्व असणारा त्या ठिकाणी काय होईल, हलकल्लोळ असणारा होईल. म्हणून मला तुम्ही वृत्तांत सांगा, वृत्तांत न सांगता माझी उपेक्षा करून जाऊ नका, ही माझी विनंती आहे, असा भरत असणारा बोलत आहे.
मग येथील चरित्र श्रीरामाशी सांग सविस्तर, मारुणी माता सहोदर येथे सत्वर मी आलो.
आणि असणारा म्हणून मला सर्व असणारा वृत्तांत सविस्तर असणारा सांग, काय काय झालं असणार, कशा प्रकारे युद्ध झालं, काय सर्व असणारा घडला तिकडला प्रकार, ही मला या ठिकाणी असणारा तुम्ही सविस्तर सांगा, असं असणारा भरत बोलू लागले.
ऐकून या भरत वचना हनुमान अत्यंत विस्मयपणा, यासी न देता समाधान गमन आपण करू नये.
आणि हनुमंतरायानं असणारे भरताची अवस्था ओळखिली, भरताची तळमळ ओळखिली आणि हनुमंतरायानं विचार केला, म्हणजे आता आपण असणारा भरताचं समाधान केल्याशिवाय असणारा जाणं योग्य नाही. म्हणून हनुमंतराय आता असणारा काय करतात,
उल्लंघिता भरतासी राम क्षोभेल मनासी, जगी होईला पेसी सज्जनासी उल्लंघिता.
आणि असणारा मग भरताला जर उलंडून देऊन जर असणारा गेलो, भरताचं असणारा ना ऐकलता त्या ठिकाणी असणारा जर गेलो तर काय होईल असणारा रामचंद्र सुद्धा असणारे शोभताला रागावताला असणारे रामचंद्र. म्हणून असणारा हा सज्जन आहे भरत. आणि म्हणून असणारा सज्जनाचा शब्द असणारा ओलांडल्याच्या नंतर काय होईल असणारा देवाला राग येईल. म्हणून साधू संताचा असणारे काय करावं, नम्रतेनं त्या ठिकाणी असणाऱ्या साधू संताला बोललो पाहिजे. साच आणि मवाळ मिथिले आणि रसाळ, साधू संताचा आदर केला पाहिजे, साधू संताला हात जोडून नमस्कार केला पाहिजे. आणि साधू संताची जर उपेक्षा केली तर देवाला राग येतो. अशा प्रकारे हनुमंतराय विचार करतात.
औषधी मंद तेज होती वेगे क्षोभेल रघुपती, हे चुकवावी अपकीर्ती भरत चित्ती सुखावू.
आणि असणारे अशा संत महात्म्याचा जर असणारा अपमान केला तर त्या ठिकाणी असणारा औषधी सुद्धा मध्ये असणार काय ताकद राहणार नाही असणारे, त्याची सुद्धा शक्ती हीन होईल.
म्हणून आपण आता असणारा भरताचं समाधान केलं पाहिजे असा विचार मारुतीराय करू लागले.
उदयेता गंभस्ती त्यासी मारीन निश्चिती, रवी माझी जाणे शक्ती बाळपणी ख्याती केली जे.
आणि हनुमंतरायानं आता निर्धार केला आणि अशा प्रकारे असणारा विचार केला आणि हनुमंतराय मनामध्ये असणारे चोपले राग हनुमंतरायाला आला. म्हणले असणारा हा रवी जर असणारा सूर्य जर उगा उगवलाच तर त्याला मी काय करील म्हणले असणारे शिक्षा करील. आणि सूर्याला माझा प्रताप माहीत आहे म्हणले. सहस्त्र जुगुकर भानू लिल्योताही मधुर फल जानू. कारण असणारं जन्मल्या जन्मल्या फळ असणारं समजून हनुमंतरायानं सूर्याला गिळायला असणारं उड्डाण केलं. कारण जन्मल्याबरोबर तो असणारा सूर्यापर्यंत गिळायला जातो. मग आता तर असणारा जवान झालेला आहे. मग सूर्याला हनुमंतरायाची ताकद माहीत आहे, प्रताप माहीत आहे. म्हणून सूर्य कसा उगवतो हे असणारे हनुमंतराय या ठिकाणी विचार करू लागले.
आता तरी झालो टणका श्रीराम भजनी अवंचक, रवी बापुडे कोण मशक उदय देख यावया.
आणि ज्यावेळेस मी उड्डाण केलं त्यावेळेस असणारा जन्मलेला होतो, पण आता थोडा टणक झालो म्हणजे म्हणून आज सूर्याला असणारा माहित आहे की माझा प्रताप. मग हे सूर्य माझ्या समोर एक चिलटासारखा आहे म्हणजे मग आता सूर्य कसा निघतो असं मारुतीराय विचार करू लागले.
ऐसे विचारोणी मानसी छळले मुसे भरतासी, उदय येता रविसी अनर्थासी कारण.
आणि म्हणून आता या ठिकाणी हनुमंतरायाने विचार केला म्हणजे आता भरताला आपण सविस्तर चरित्र काय घडलेलं असणारा वृत्तांत आहे ते सांगितलं पाहिजे. मग आता सूर्य निघल याची चिंता मला काही नाही असे हनुमंतराय मनात विचार.
ऐकोणी कपीचे उत्तरा पोळले भरताचे अंतर, बोले आदरिले खडतर कपी उत्तर ऐकत.
आणि असणाऱ्या या ठिकाणी भरताचं बोलणं असणाऱ्या हनुमंतरायाचं ऐकून त्या ठिकाणी असणाऱ्या भरताला कळवळा त्या ठिकाणी आला. हनुमंतराय मी थोडा असणारा खडतर बोललो, अजून असणारा भरत काय म्हणत आहे.
न साधता राम कार्यासी उदय पावता रविसी, समळ छेदिन मी त्यासी बाणा बेसी क्षणार्धे.
आणि भरत सुद्धा असणारा विचार करू लागला म्हणजे त्या ठिकाणी आपलं कार्य सिद्धी झाल्याशिवाय, लक्ष्मण असणारा उठल्याशिवाय आणि काम पूर्ण झाल्याशिवाय जर सूर्य निघाला तर त्या सूर्याला सुद्धा मी असणारा शिक्षा करीन. एका बाणानं असणारा काय करील त्याला मी असणारा शिक्षा करीन असा असणारा भरत या ठिकाणी बोलत आहे.
तुझ उशीर होईल तरी पर्वत बाणाग्रे थैसून या राम शरी मा क्षणा माझारी पावविन.
आणि असणारे हनुमंता, तुझ्या मनामध्ये जर असणारा वाटेल की या ठिकाणी वृत्तांत सांगितला उशीर होईल, तर मी असणारा एक बाण काढतो आणि त्या बाणावर पर्वत ठेव, बाणावर तू असणारा बाण टाक आणि एका क्षणामध्ये असणारा मी रामचंद्रापर्यंत या बाणाला असणारा पाठवितो, असा भरत असणारा बोलत आहे.
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधान, अतिगुण निरूपण सावधान परिसावे.
आणि ग्रंथकार गावबा महाराज या ठिकाणी सांगतात, अद्याप असणारा या ठिकाणी हनुमंतराय भरताचं असणारं समाधान करता आला. राम असणारं चरित्र असणारं भरताला सांगतात, सर्व असणारा घडलेला वृत्तांत अत्यंत अशा प्रकारे असा असणारा हा चांगल्या प्रकारचा असे असणारा हे रामकथा हे या ठिकाणी असणारं होणार आहे. माझ्या गुरुच्या कृपेनं हे माझ्याकडे असणारं हे कार्य आलेलं आहे, अशा प्रकारे ग्रंथकार या ठिकाणी सांगतात.
चतुर एका जनार्दन करिता निज गुणा गुणकथन, शब्दासी उपरीत होऊन निजरूपी लीन तो झाला.
आणि असणारे कारण त्यांनी असणारं निरूपण केलं, पण ते अशा प्रकारे असा असणारा राम देवरूप असते, अशा प्रकारे असणारे रूप हे झाले. कारण जनार्दन एक आहे असणारा आणि एक म्हणजे सर्वाघटी राम देह हा देही एक. जनार्दन गुरु म्हणजे असणारा कसा आहे की प्रत्येकाच्या हृदयामध्ये असणारा, विश्वामध्ये भरून उरलेला तो एक स्वरूप भगवंताला झालेला माझा असणारे जनार्दन स्वामी आहेत, अशा प्रकारे ग्रंथकार सांगतात.
स्वय निज रूपी लीन झाला तरी न राहे उगला, निज कथा गावया वाहिला राहून ठेला साक्षत्वे.
आणि असणारे कारण देव पाहावया गेलो आणि देवच झालो, माझे गुरु असणारे सर्व विश्वरूप झाले. जनार्दन म्हणजे असणारा त्या ठिकाणी जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप म्हणजे असणारी सायुज्यता नावाची मुक्ती जी आहे, चार मुक्तीपती पैकी जी समीपता, स्वरूपता, सलोकता आणि सायुज्यता. मग जेवढा देव व्यापक आहे तेवढा असणारे माझे गुरु झाले. कारण मोतीराम महाराज जेवढा देव आहे तेवढ्या असणारे व्यापक झाले. म्हणजे देवामध्ये आणि असणारे भक्तामध्ये भेद राहिला नाही. देवते संत, संत ते देव, अशी ज्याची अवस्था झाली ते माझे गुरु. पण ते असणारे स्वतःचा उद्धार झाला, ते देवरूप झाले, पण त्यांनी असणारा हा प्रसाद माझ्याकडे अशा प्रकारे असणारा दिलेला आहे.
कदाचित चुकवणी जाय म्हणून आड उभा राहे, सरसाची लागता आहे परता नव्हे अनुमात्र.
आणि असणारा जसं चुकून जाईल कुणीकडे तरी आडमार्गानं असणारा जाईल, म्हणून माझे गुरु असणारे मला वेळेवर त्या ठिकाणी असणार मार्गाला लावतात, सन्मार्गाला लावतात, हाताला धरून एक मला असणाऱ्या चांगल्या मार्गावर लावतात. ही माझी या गुरुनं माझ्यावर कृपा या ठिकाणी केलेली आहे.
तरी भरवसा नाही पोटी म्हणून श्रीरामासी मज गाठी घालून ठेला वचटी अति संकटी सांडिला.
आणि असणारे कोण्याही संकटामध्ये अशा प्रकारे असा असणारा सोडित नाही. जिथं त्या ठिकाणी संकट येईल, अडचण येईल, त्या त्या ठिकाणी असणारे माझे गुरु मला या ठिकाणी असं असणारा सहाय्य करतात आणि चांगल्या मार्गाला असणारं लावतात.
लागला से जेता जेता काही न चले मात, शोधून अहम बुद्धी चित्त क्षीणव्रत मज केले.
आणि असणारे जी माझी असणारी अहमबुद्धी आहे, त्या ठिकाणी अहंकार आहे, काही असणारं अज्ञान आहे, ते सर्व अशा प्रकारे असणारे घालून मला अशा प्रकारे सनात या ठिकाणी माझ्या गुरुनं केलेलं आहे.
सभाई माझा करुणी गोळा एकाएकी पालटोनी ठेला, उपाय सर्वता तुटला पडल्या पडल्या गाववी.
आणि असणारे कार्य सर्व असणार मला काही सुचत नाही त्या ठिकाणी लिहित असताना, पण माझ्या बुद्धीचा असणारा त्या ठिकाणी चालना देणारा, वाचेचा वदता कमलापती माझा कोण असणारा बोलून घेणारा सर्व माझा असणारा तो कोण देव त्या ठिकाणी असणारा आहे.
जणे मी मौनी राहे म्हणून वाचेसी सोये होय, निज कीर्ती सोये गाये करू काय मी आता.
आणि असणारं कारण <clears throat> मला काही सुधारणा गेलं त्या ठिकाणी, मी जरी असणारा गप्प राहिलो तर मला त्या ठिकाणी असणारे स्वतः माझ्या जीभीवर बसून असणारे मला त्यांनी असणारं बोलावून घेतलं, माझ्या हातून असणारं हे कार्य करून घेतलं. हे असा करणारे म्हणजे माझे गुरु, आणि या गुरुनं सर्व असणारं हे कार्य माझ्या हातून करून घेतलेलं आहे.
काही न चले सर्वथा चोखरलाची तत्वता, शरण आलो साधू संता विचार आता मज सांगा.
आणि असणारा काही मला या ठिकाणी कळना गेलं, मी कसं आहे त्या ठिकाणी मंदबुद्धीचा आहे, हीन आहे, आणि काय असणारा देव <clears throat> चरित्र या भगवंताचं असणारं काय लिखाण करावं मला काही कळना गेलं असणारं. जसं त्या ठिकाणी चल चलता येत नाही, एखादा बैल असणारा चौकारला त्याला चलता येत नाही, मग तशा प्रकारे माझी अवस्था झाली, मला मार्ग असणारा कळना गेला, मार्गानं मला असणारं चलता येईना गेलं. पण साधू संताला मी शरण गेलो आणि साधू संताला शरण गेल्यामुळं मला हे सर्व असण्या प्रकारचा असणारा मार्ग मला साधू संतान गुरुन या ठिकाणी असणारा दाखविलेला आहे.
नेने प्रेमाचे बोल प्रेमे उतळती सखोल, नेने पदबंध वृत्ती रिगनाई संस्कृती, देवनी देवनी हाती राम निज कीर्ती विनती तो.
आणि असणारे कारण मला असणारी माझी बुद्धी नाही त्या ठिकाणी असणार, कसं बोलावं मला हे असणार कळत नाही, कसं वागावं असणार मला कळत नाही, आचार विचार उच्चार असणार काहीच गुण माझ्या अंगामध्ये नाही. पण असा मी या ठिकाणी असा असणारा दगड, पण मला त्या ठिकाणी गुरुनं माझ्यावर कृपा केली आणि माझ्या गुरुनं हे त्या ठिकाणी असणार राम कथा माझ्या हातून लिहून घेणारे माझे गुरु आहेत. अशा प्रकारे गावबा महाराज या ठिकाणी.
झाला गेजे स्वामीनाथा मज बोल नाही सर्वथा, वरदहस्त माझे माता ठेवू आता क्षमा कीजे.
आणि असणार म्हणून लिहिणारा मी नाही या ठिकाणी असणार, कारण माझ्या डोक्यावर माझ्या गुरुचा असणारा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादानंच असणार हे कार्य चाललेलं आहे. माझ्या माझं स्वतःचं काहीच नाही, कारण ह्याच्या पाठीमागे सर्व असणारा मला आशीर्वाद माझ्या गुरुचा नाथ महाराजाचा असणारा आहे.
तव कृपाळू साधू सज्जन उभय हस्ते अलिंगुन, सोय बोलते झाले वचन अमृताहून सुखकारी.
आणि असणारे म्हणून या ठिकाणी असणारे कारण या साधू संतांना माझ्यावर उपकार केला आणि स्वतः येऊन मला त्या ठिकाणी असणार गोड अमृतवाणी अशा प्रकारे असे असणारा उपदेश ही माझ्या जीवनामध्ये असणारा माझ्या गुरुना साधू संतांना केलेला आहे.
तुका भाकरी तोसी करुणा कासयासी होतोसी दिन, वक्ता एक जनार्दन तेथे तू कोण परिहारा.
आणि मी असणारा परिहार देणारा तरी कोण आहे म्हणजे असं असणारा मी कोणीच नाही, कारण मी लिहिणारा बी नाही असणारा त्या ठिकाणी माझ्या बुद्धीनं मी हे कार्य केलेलं नाही, कारण माझा सर्व जो असणारा वक्ता आहे त्या ठिकाणी असणारा जो काही कार्य करून घेणारा म्हणजे एक माझी बासरी जशा प्रकारे असणारा जो वाजविणारा कोण आहे की माझा गुरु आहे, त्या बासरीतून जसं गुरुनं फुकलं तशा प्रकारे असणारा ध्वनी निघत असतो, तसा मा मी एक अशा प्रकारे असणारा निमित्ताला कारण आहे आणि हे मला परिहार देण्याची सुद्धा गरज नाही, कारण सर्व करून घेणारा तो माझा गुरु आहे. जना आपले नाथ महाराज अशा प्रकारे ग्रंथकार या ठिकाणी सांगतात.
तुझे निमुखी हे कथा आवडली श्री रघुनाथा, वाच्य वचनानी वक्ता स्वय तत्वता होऊनी भेला.
आणि असणार कारण माझ्या गुरुने सांगितले की तुझ्या मुखातून जी असणारी ही रामकथा निघालेली आहे ती असणारी देवाला आवडलेली आहे, देवाला प्रिय असणार झालेली आहे, म्हणून तू काही असणारे शंका कुशंका काही करू नको, कारण तू जे काही कार्य करतोस ते एकदम चांगलं उत्तम अशा प्रकारे असणार आहे.
तुमका भरोनी मज ठेसी आवडे स्वामीची या ध्वनी वाजवी जैसी तैसी सबंध मज केसी असे ना.
आणि म्हणून असणारा मला याचा काही असणारा संबंध नाही, कारण जसा तो ध्वनी असणारा निघत असतो, कारण तो जसा ध्वनी असणारा वाजविला तसा आवाज त्या बासरीतून निघत असतो, तशी अवस्था माझी आहे.
ऐसे निज कृपा साधू वचन नवविला एका जनार्दन उल्हास पाहुनी चौगुण लोटांगणे विन विन.
आणि अशा प्रकारे असणाऱ्या साधू संतांची माझ्यावर कृपा आहे आणि म्हणून असणाऱ्या साधू संतांची कृपा असल्यामुळं मला या ठिकाणी अशा प्रकारे असणारा अधिक चार गुणा उल्हास कार्य करीत असताना आहे. जो काही धार-, धार्मिक कार्य असणार आहे त्याच्याबद्दल असणारी आवड होणं, पोथीला असणारा श्रवण करण्यासाठी ऐकण्यासाठी जाणं, कीर्तनाला जाणं, कारण याच्या पाठीमागं सुद्धा पुण्य लागत असते, साधू संतांची कृपा लागत असते. चांगलं कार्य हातातून घडणं हे म्हणजे असणारं पुण्याशिवाय असणारं होत नाही. तिळ तिळ पुण्य साचा पडे तय अनेक जन्मी जोडे, तव नाम तुझे वाचेशी आतुडे समागम घडे संताचा. अशा प्रकारे असणारं पुण्य पदरात असल्याशिवाय भगवंताचं चरित्र कानावर पडत नाही, हातून चांगलं कार्य घडत नाही, कारण याच्या पाठीमागं पुण्य आणि साधू संतांचा आशीर्वाद पाहिजे अशा प्रकारे असणारे सांगितलं.
पुढील कथानुसंधान भरत राम कथा श्रवण करुणिया कपीचे पूजन बाणी बोळ बैसवून बोळविल.
आणि आता असणार <clears throat> पुढच्या अध्यायामध्ये या ठिकाणी आता असणारा रामकथा श्रवण असणारा भरत करणार आहे. हनुमंतराय असणारे सांगणारे आहेत आणि भरत ऐकणार आहे. आणि भरत असणारा काय करील आता, अतिथी देवो भव, जो आपल्या दारावर आला तो असणारा देवा समान मानून, कारण देवच आहेत, पण कोणीही जरी आपल्या दारावर आलं तर त्याला देवाप्रमाणे आपण असणारा आदर केला पाहिजे. मग अतिथी पूजा असणारा भरत करील आणि हनुमंतराय असणारे रामकथा त्या ठिकाणी सांगतील. हे चरित्र गोड अशा प्रकारे असणारा पुढच्या अध्यायामध्ये होईल.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे काकांडिकाया हनुमंत भरत हनुमंत दर्शन नाम सप्तचौदशाध्याय गोडाहा. पुंडलिक विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम श्री
हॅलो
तुकाराम
गुरु मोतीराम महाराज की जय.
हॅलो.
गंगा
वाचक म्हणून सखाराम महाराज सातेगावकर, सूचक म्हणून.
अवधूत.